Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताची मोठी बातमी कळवणमधून येत आहे, ती म्हणजेच कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांमध्ये शिक्षकांची क कर्मचाऱ्यांची असलेली कमतरता यामुळे तालुक्यातून संतप्त भावना व्यक्त होत होत्या. विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान व हाल हे बघता आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी कळवण प्रकल्प कार्यालयाला टाळे लावण्याचा निर्णय आंदोलकांनी घेतला आहे आणि त्या आंदोलनाला आज सकाळी कळवण प्रकल्प कार्यालयात सुरुवात झाली असून मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आहे. त्या आंदोलनाचा आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी योगेश निकम व सुरेश जगताप आंदोलनस्थळी दाखल झाले आहेत. आपण थेट जाऊया त्यांच्याकडे. बोला योगेशजी, आंदोलनाची सध्याची परिस्थिती काय आहे?
नक्कीच प्रकाश नक्कीच प्रकाश आज आदिवासी समस्यांसाठी जे आंदोलनं आणि मोर्चे चालू होते त्या संदर्भात आज इथे प्रकल्प कार्यालयात टाळे ठो ठोकण्याचं काय जे निवेदन आहे ते आपण थेट जाणार आहोत. आदिवासी सेवक इथे आपल्यात उपलब्ध आहेत, डी एम गायकवाड सर, आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. बोला सर.
गेल्या एकवीस मे रोजी महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयात ज्या आदिवासी विकास विभागातील महाराष्ट्रातील चारशे एकोणपन्नास आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेतील सुमारे सव्वीसशे जे रोजंदारी कर्मचारी होते त्यांना सेवेतून कार्यमुक्त केलं. त्यामुळे आमच्या महाराष्ट्रातील चारशे एकोणपन्नास आश्रमशाळेमध्ये वर्ग तीनचे शिक्षक कर्मचारी नाहीत, वर्ग चार सफाईगार नाहीत, स्वयंपाकी नाहीत, चौकीदार नाहीत. त्यामुळे आमच्या महाराष्ट्रात म्हणजे आमच्या कळवण प्रकल्पात सुमारे एकोणचाळीस आश्रमशाळांमध्ये आज पूर्ण वाटोळं झाले. विद्यार्थ्यांना आमच्या सुविधा नसल्यामुळे, शिक्षक नसल्यामुळे, कर्मचारी नसल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या बाबतीत आमच्या कळवण मतदारसंघाचे आमदार नितीन भाऊ पवार यांनी या अधिवेशनात स्वतः आदिवासी विकास मंत्री विखे साहेब यांना पत्र देऊन साकडं घातलं होतं. तसेच अधिवेशनात आमचे आदिवासी आमदार केराम साहेब आणि असे बऱ्याचशा आमदारांनी या विषयावर लक्षवेधी केली होती, परंतु शासनाने याची दखल घेतली नाही, अजूनही घेत नाही. म्हणून नाईलाजाने आमचे आमदार, आम्ही सत्तेत असूनही ज्या आमदारांना या कळवण मतदारसंघातून एक लाख वीस हजार लोकांनी निवडून दिले, पहिल्या आमदार साहेबांनी सांगितलं मी जनतेचा नंतर या सत्तेचा. त्यामुळे आज आमच्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाला कुलूप लावणार आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि जर आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तर आम्ही या प्रकल्पातील एकोणचाळीस आश्रमशाळा सुद्धा आम्ही टाळे लावणार आहोत.
थोड्याच वेळात कळवण सुरगाणाचे आमदार नितीन भाऊ पवार आणि माजी सदस्य जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य जयश्रीताई पवार उपस्थित होणार आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.